नमस्कार, मी नाना गायकवाड, दहीगाव साकत, सोलापूर रोड. हे आमचे 650 संत्र्याची झाडं आहेत. ते मुर्गबार धरलेला आहे आणि याला Weedmat टाकल्यामुळं तणनाशक तण उगायचा फरक झाला, आर्द्रता वाढली, जमीन भुसभुशीत राहिल्या गेली आणि पाण्याची बचत झाली. यात हे आम्ही Weedmat टाकण्याच्या आधी तणनाशक मारले होते, तर त्या तणनाशकमुळं वाढ खुंटली होती. हे टाकल्यामुळं आमची वाढ भरपूर झाली आणि तणनाशकाचा मोठा हे होतं, तर तणनाशक बंद झालं, गवत उगायचं सगळं त्यातलं, आर्द्रता वाढली आणि मग त्याच्यामुळं ही झाडाची वाढ भरपूर झाली. आता हे बाग लोक म्हणतात किती वर्षाची आहे, ती 6-7 वर्षाची सांगते, तर 10 ते 15 फूट वाढ झालेली आहे. ही 4च वर्षाची झाडं आहेत. ऑक्टोबरमध्ये लागवड झालेली होती याची, 4 वर्ष आत्ता पूर्ण झालेत. आणि आता हे मुर्गबार आम्ही धरला आहे त्याच्यावर. फळबागेत तणनाशकाचा मोठा दुष्परिणाम होत असतो, लेबर भेटत नाहीत, पुढं त्याला हे होतं, रोगराई वाढल्या जाते. हे बेडमेटमुळं आम्हाला तणनाशकाचं काहीच जाणवत नाही आणि रोगराईसुद्धा कमी झालेली आहे. हे गवत वाढीचं, गवत काढायचं काही येत नाही, त्याच्यामुळं ती अडचण येत नाही. तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आमचा. त्याच्यामुळं रोगराई किडी हे कमी झाल्या आणि जमीन भुसभुशीत राहिली आणि पाणीसुद्धा कमी लागतं.